त्यांची आई वयोवृद्ध आहे, म्हातारी आहे. ते मळा असा होता का त्याला चिखल होतं त्या जिथे राहत होते. अर्ध कुटुंब परत त्यांचं त्या घरी राहायला आलं, ते पाडलं नसल्यामुळे असल्यामुळे अशा. तर याला ते काही जणाला घरी राहावं लागेल, काही जणाला त्या जमिनीत राहावं लागेल. त्याला मागील 3-4 महिन्यापूर्वी मुलगा झाला. पहिला एक त्याला मुलगा झाला होता, पण दुर्दैवी त्याचा अंत झाला. त्याला हा मुलाची त्याला खुशी होती. आत्ता 4 वर्ष 4 महिन्याचा मुलगा होता आणि त्याला आता ते आणायचा होता त्याच्या बायकोला, मुलाला इथे. आणि त्याच्या ते काय मनात आलं की बा कुठे आणावं हिला, कुठे ठेवावा, अशा या साऱ्या विषयामध्ये तो त्याच्या मित्राकडून असं माहिती मिळालं का मागील 4-5 दिवसापासून तो काय म्हणायचा, मग बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या, मग आरक्षण गेलं आणि घरही गेलं आणि आज ही दुर्दैवी घटना घडली. तर आत्ताच्या ह्या साऱ्या पोझिशनमध्ये त्यांच्या साऱ्या दुःखात सहभागी आहेतच. तर आम्हाला या ठिकाणी सर्वांनी असा निर्णय घेतला, महापालिकेने याच्यावर ठोस उपाय सांगून कोणीतरी अधिकारी येऊन त्यांनी लेखी आश्वासन द्यावा तरच ती बॉडी आम्ही ताब्यात घेऊ, नसता तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही, असा विषय ठरला.
वातावरण.
बरं.